तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपलाच जो व्हिडिओ आहे हा फुल पान कडक झालेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काही आपण शेकी पेट मटेरियल आणि बिटमार्क सॉन्ग हे जे वापरलेलं आहे हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घ्या आणि एडिटिंग कसं करायचं ते मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
मौसम हा असतो का दिसतो तू माझा विंचू हा डसतो का? तू माझी शिजुका, मी तुझा नोबी. ब्युटी स्पॉट तुझा किलिंग ऑन the spot मला सांग.
You're a superhero.
Okay मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्या नंतर तुम्हाला इथून सिम्पली काय करायचं आहे, आपलं जे alight Motion app आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला शेक बेट बिटमार्क सॉन्ग आणि प्लस मित्रांनो मटेरियल जे आहे हे सर्व आपली वेबसाईट दिली आहे, ते जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला इथे बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला जे ते मित्रांनो काहीसं अशा प्रकारे दिसणार आहे. इथून लास्टला जायचं आहे, लास्टला अशा प्रकारे बीट द्यायचं आहे. बीट दिल्याच्या नंतर पुन्हा मी सुरुवातीला यायचं आहे. थोडासा व्हिडिओ अशा प्रकारे झूम करून घ्यायचा आहे मित्रांनो. झूम करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथं मित्रांनो सॉन्गच्या वरती एक रेक्टँगल दिसत आहे 1, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते कलर आणि फिल्ममध्ये जायचं आहे. परत बॉक्समध्ये मित्रांनो स्टार आहे आणि दोन्ही साईडला जे आहेत अशा तीन तीन रेषा आहेत मित्रांनो, म्हणजे डॉट आहे त्यावरती क्लिक करा. तुम्हाला इथं ऑटोमॅटिक जे आहे तिथं फोटो येऊन जाईल एक नंबरला. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये तुमचा फोटो ॲड करायचा असेल परत त्याच्या खाली ते JPG नावाचे फोल्डर पडलेलं आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जो काही अल्बम असेल तुम्ही तो फोटो ॲड करून घ्यायचे. जसं समजा मी ह्याच्यामध्ये हे जे फोटो आहेत हा फोटो तुम्ही ॲड करून घेतला तर बघू शकता अशा तुमचा फोटो येतो ॲड होऊन जाईल. त्यांना परत पुढच्या फोटोजवळ जायचं आहे. मी पुढच्या बीटजवळ जाऊन परत रेक्टँगलवरती क्लिक करा. तुम्हाला जो लोगो दिसत आहे लोगोवरती क्लिक करून तिथे कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. कलर अँड फिल्ममध्ये गेल्याच्यानंतर परत अशा प्रकारे चांदणीवरती क्लिक करायचं आहे. इथून तुमचा पुढचा फोटो जो काय असेल तिथून अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचं. तर बघू शकता आपले 3 ते 4 फोटो आहेत. या 3 ते 4 फोटो हे फोटो आपले इथून व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत 6.9 पण बीट येत नाही, म्हणजे जोपर्यंत आपलं रेक्टँगल येत नाहीत तोपर्यंत इथून सेट करूनच घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण म्हणजे सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा आणि कोणता जो काही फोटो असेल तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ती 6.9 पण वाढवून घ्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. इथं मूव अँड ट्रान्सफॉर्म जायचं आहे, याला व्यवस्थित अशा वेळी सेंटरला तुमचा फोटो जो आहे इथून सेट करून घ्यायचं, म्हणजे तुमचा जो काही चेहरा आहे तो व्यवस्थित सेंटरला जो दिसला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की आपण आता जो फोटो ॲड केलेला आहे त्या फोटो ते अशा वेळी लॉंग प्रेस करून धरायचं आणि हा जो फोटो आहे तुम्हाला सॉन्गच्या वरती अशा प्रकारचा आहे इथून आणून ठेवायचा आहे.
परत त्या फोटोवरती क्लिक करायचं, ते ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन याचा ब्राईटनेस तुम्हाला पूर्णपणे अशा प्रकारचे कमी करायचं आहे की 20 ते 15 दरम्यान ठेवायचं आहे. ठेवल्याच्यानंतर इकडे तुम्हाला इथे 6.9 सेकंदजवळ प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचं जे काही फोटो असतील इथून एक एक कोण बीटनुसार जे व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. तर ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा फोटो सिलेक्ट करून पुढच्या बीट पण अशा लेअर वाढवून घ्यायची आहे. वरती 3 डॉटवरती क्लिक करून याला फिन कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. म्हणजे तुमचे जे काही फोटो असतील ते व्यवस्थित जे हे इथून सेट होऊन जातील. बघू शकता आपले 4 ते 5 फक्त फोटो आहेत मित्रांनो ह्याच्यामध्ये ॲड करण्याची. तर बघू शकता लास्टला फोटो मी इथून ॲड करून घेतलेला आहे. आतून डबल बीट काढून देतो, एकदम लास्टला पण बीट जो आहे ते दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबर जो इफेक्ट आहे, मी एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर ते बिटमार्क सॉंगमध्ये परत यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो आपण रेक्टँगलमध्ये जे आपण फोटो ॲड केलेले आहेत म्हणजे आपल्या बॉक्समध्ये त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून याला हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून अशा प्रकारचे आहे इथून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो एक इफेक्ट एकदम आपण खतरनाक एडिट करून दिलेलेच आहेत. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर पाहते लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर तिन्ही फोटो आपण इफेक्ट ॲड करून घेतल्याच्यानंतर एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ते ग्लोमध्ये जायचं एक नंबरला. थोडंसं खाली गेल्याच्यानंतर कलर आहे, कलरवरती क्लिक करून गुलाबी कलरवरती ह्याच्यामध्ये तुम्हाला जो काही कलर दिसत आहे शर्टाचा किंवा आपण बॅकग्राऊंडचा तो कलर ॲड करून घ्यायचा. जर समजा मी पाठीमागचा बॅकग्राऊंडचा कलर ॲड केला तर बॅकग्राऊंड कलर आपला व्हाईट आहे मित्रांनो फोटोच्या, तरी मी इथून व्हाईट कलर ॲड करून घेतलेला आहे. परत थोडं पुढं आल्याच्यानंतर परत ह्याला पण व्हाईट आहे तर आपण मित्रांनो आपण शर्टानुसार जो आहे तो गुलाबी कलर ठेवलेला आहे. परत थोडंसं पुढे यायचं तर ह्याला आपण शर्टानुसार पिवळा कलर जो आहे इथून ॲड करून घेऊया. तर समजा बघू शकता मी हा ॲड करून घेतला किंवा हिरवा जरी केला तरी चालेल, काय अडचण नाही, तर पिवळा ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय परत थोडंसं बॅक यायचं आहे, तर शेकेपमध्ये यायचं आहे. इथून मित्रांनो तुम्हाला टेक्स्ट दिलेला आहे, टेक्स्टवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला परत ह्याचा कॉपी करायचा आहे, थोडं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्कमध्ये जे आहे इथून यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मित्रांनो आपले जे काही 2-3 टेक्स्ट असतील या 2-3 टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे इथून व्यवस्थित अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर परत तो ग्लोमध्ये जायचं आहे. इथून मित्रांनो परत ब्ल्यू कलरवरती क्लिक करून हे तुम्हाला जो आहे येलो कलर सिलेक्ट करायचा आहे, पिवळा कलर सिलेक्ट करायचा आहे आणि 2 नंबर जो आहे इथून पांढरा कलर सिलेक्ट करून घ्यायचा. जर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जर बदलायचा असेल तर तुम्ही बदलू पण घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला थोडं बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून थोडं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्कमध्ये यायचं आहे. तर बिटमार्कमध्ये आता आल्याच्यानंतर आता जेवढे आपले उरलेले फोटो आहेत ते उरलेले सर्व फोटो हा जो इफेक्ट आहे इथून एक एक करून अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं, मी अशा वेळी पेस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा वेळी पेस्ट करून घेतल्याच्यानंतर पूर्ण मी सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. वरती सॉरी मग ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 3 नंबर ऑप्शनवरती क्लिक करून फोटो म्हणजे लोगो आपल्याला थोडा लहान करून घ्यायचा आहे आणि 1 नंबर ऑप्शनवरती क्लिक करून परत तुम्हाला जिथं सेट करायचं तुम्ही अशा प्रकारे सेट करून थोडंसं बॅक घ्यायचं आहे. त्यांना वरती सेटिंगच्या शेअरचा आयकन दिसत आहे त्यावरती मला क्लिक करून जो तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.